तूप न खाणाऱ्यांनो एकदा हा व्हिडिओ पाहाच. आज आपण पाहणार आहोत की तूप खाल्ल्याने होणारे फायदे, तूप कोणी खावं, किती खावं, कसं खावं, तूप खाण्याची योग्य पद्धत कोणती आहे, तुपाबद्दलची संपूर्ण माहिती आज आपल्याला मिळणार आहे. मात्र त्यापूर्वी एक महत्त्वाची गोष्ट, आपल्याला जर असं वाटत असेल की तूप खाल्ल्याने वजन वाढतं, लठ्ठपणा येतो, चरबी वाढते किंवा तूप खाल्ल्याने रक्तातील कोलेस्ट्रॉल प्रमाण वाढतं आणि परिणामी हार्ट अटॅक येऊ शकतो, तर मित्रांनो ही एक शुद्ध गैरसमज आहे. ही एक शुद्ध फसवणूक आहे, कारण तूप खाल्ल्याने अशा प्रकारचे कोणतेही परिणाम होत नाहीत. विदेशी तेल कंपन्यांनी तुपाचा खप कमी व्हावा यासाठी ही जाणून बुजून पसरवलेली एक अफवा आहे. तर मित्रांनो आज आपण पाहणार आहोत तुपाचे फायदे कोणकोणते आहेत, तूप कसं खायचं आहे. मित्रांनो सगळ्यात मोठा पहिला फायदा असा आहे की जे लोक तुपाचं नियमितपणे सेवन करतात त्यांचा मेंदू तल्लख बनतो, चपळ बनतो, विचार करण्याची क्षमता वाढते, निर्णय क्षमता वाढते आणि म्हणून जे विद्यार्थी देशातील मुलं आहेत किंवा जे लोक बौद्धिक काम करतात त्यांनी तुपाचं नियमितपणे सेवन करायला हवं. दुसरी गोष्ट, ज्यांना केस गळती, केस पिकणे किंवा केसांची वाढ न होणे अशा प्रकारच्या समस्या आहेत अशा लोकांनी शुद्ध तुपाचं नियमितपणे सेवन करा. ज्यांना त्वचा मुलामुलायम हवी, ग्लोईंग हवी आहे त्या लोकांनी तूप खा, कारण तुपामध्ये अँटीऑक्सिडंटचं प्रमाण मोठं असतं आणि त्यामुळे त्वचा मुलायम आणि ग्लोईंग बनते. ज्यांना लठ्ठपणाचा त्रास आहे, हृदयाशी संबंधित रोग आहे त्या लोकांनी, ज्यांना बीपी वगैरे आहे अशा लोकांनी तुपाचं नियमित सेवन करा, कारण तुपाच्या नियमित सेवनाने कोलेस्ट्रॉलचं प्रमाण कमी होतं, रक्तातील कोलेस्ट्रॉल कमी होतं आणि त्यामुळे लठ्ठपणापासून आपल्याला मुक्ती मिळू शकते. ज्यांना वाटतं की आपली हाडं मजबूत असावीत, आपल्या सांध्यामधील जे वंगण आहे ते वाढावं जेणेकरून कटकट असा आवाज येऊ नये, आर्थरायटिस होणार नाही, त्या लोकांनी सुद्धा तुपाचं सेवन करायला हवं. मित्रांनो तुपामध्ये फायबरचं प्रमाण मोठं असतं आणि म्हणून पचनसंस्थेशी संबंधित जे आजार आहेत, गॅसेस होणं, ऍसिडिटी होणं या आजारापासून सुद्धा आपला बचाव होतो. तसंच चरबी सुद्धा कमी होते. डोळ्यांचे वेगवेगळे जे आजार असतात त्यामध्ये सुद्धा तुपाचं नियमितपणे सेवन केल्याने डोळ्याचे आरोग्य सुधारते, डोळ्यांच्या विकारामध्ये मदत मिळते. आपली जी इम्युनिटी सिस्टीम असते म्हणजे रोगप्रतिकारक क्षमता असते ती वाढवण्यासाठी तुपाचे नियमित सेवन केले पाहिजे, कारण तुपामध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीव्हायरल गुणधर्म फार मोठ्या प्रमाणात आहेत आणि म्हणून ताप येणे, सर्दी, खोकला होणे यासारखे जे लहान सहान व्हायरल आजार असतात त्या आजारापासून हे तूप आपला बचाव करतं. मित्रांनो जे लोक तुपाचं नियमितपणे सेवन करतात त्यांच्या शरीरातील ताकद वाढते, एनर्जी वाढते. आणि मित्रांनो पुढचा शेवटचा फायदा म्हणजे लैंगिक ताकद वाढवण्यासाठी, लैंगिक क्षमता वाढवण्यासाठी, फर्टिलिटी बूस्ट करण्यासाठी तूप अतिशय महत्त्वाचं ठरतं. ज्यांना वाटतं की आपली लैंगिक क्षमता चांगली असावी त्यांनी तुपाचं नियमितपणे सेवन करावं. तर मित्रांनो हे आहे तूप खाल्ल्याचे होणारे फायदे. आता असा प्रश्न पडतो आहे की तूप नेमकं किती खायला हवं. मित्रांनो ज्यांचं वय अठरा पेक्षा जास्त आहे अशा प्रौढांनी दिवसाला तीन ते चार चमचे तूप खाल्लं तर चालेल आणि अठरा पेक्षा लहान ज्याचं वय आहे अशांनी दिवसाला एक ते दोन चमचे तूप खाल्लं तरी देखील चालू शकतं. मित्रांनो शक्यतो देशी गाईचं तूप आपण खायला हवं. जर ते नसेल तर कोणतेही गाईचं तूप चालेल, मात्र म्हशीचं तूप आपण शक्यतो करून टाळा. मित्रांनो तुपाने अनेक रोग बरे होतात. आता प्रश्न असा होतो की तूप खायचं तर कळलं, तीन ते चार चमचे खायचं हे आहे. मात्र ते कसं खायचं? मित्रांनो, आपण चपातीला लावून किंवा भाजीला वापरून घेऊन किंवा भातावरती टाकून हे तूप खाऊ शकता किंवा स्वयंपाक करताना तेलाऐवजी आपण तुपाचा वापर करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला हे तूप आपल्याला आहारामध्ये घेता येईल. तूप हे तेलापेक्षा हलकं आहे, पचायला हलका आहे आणि तेलापेक्षा जास्त फायबरशीर सुद्धा आहे. तुपामध्ये प्रोटीन प्रमाणात जास्त असतं, कार्बोहायड्रेट्स आहेत, सोडियम प्रमाण आहे, शुगर म्हणजे साखर आहे, फायबर्स आहे, फॅसिटिस आहेत. अशा प्रकारे अनेक प्रकारचे गुणधर्म या तुपामध्ये असतात आणि म्हणूनच आपण तुपाचं नियमितपणे सेवन करायला हवं. तर मित्रांनो, ही होती तुपाबद्दलची संपूर्ण माहिती. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक व शेअर करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या पेजला नक्की फॉलो करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद मित्रांनो.